नमस्कार, राम राम मंडळी, गुड मॉर्निंग. आज आपण पेपरवरती कटिंग बघणार आहोत. तुमची ब्लाऊजची जी माप आहे तुम्ही पेपरवरती जे काढतो आपण ते आधी वहीत लिहून घ्या. तर आपली ह्या ब्लाऊजची उंची आहे 13 आहे, तर आपल्याला अर्धा इंच वाढवून 13.5 घ्यायची आहे. बघ 13.5, इथे टिकमार्क वरती टिकमार्क करून घ्या. अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे. एकदम साधे सिंपलमध्ये शिकवते. चॅनलवरती नवीन असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करायचं विसरू नका आणि तुमचा प्रश्न जो काही असेल तो कमेंट करा. उंची घेतलं आपण अर्धा इंच वाढवून 13, 13.5. उंची आपली 13 होती तर अर्धा इंच वाढवून घेतलेला आहे, 13.5 घ्यायला. हे आपली गळा अडीच घ्यायची, गळा अडीच, बघ गळे घेतलं अडीच. तुमचा कोणताही ब्लाऊज असू द्या, कोणताही मापाचा ब्लाऊज असू द्या, गळा अडीचच घ्यायची. आणि शोल्डर आहे आपले 3, शोल्डर आहे 3, अर्धा इंच वाढवून 3.5 घ्यायची आहे. ह्या पद्धतीने तुमची शोल्डर 3 असेल तर अर्धा इंच वाढवायचं, 2 असेल अर्धा इंच वाढवून घ्यायचं, म्हणजेच किती असू दे शोल्डर अर्धा इंच वाढवून घ्यायची आपल्याला, कारण तो गोटपट्टीत पाव इंच जातो आणि जे आपण स्लीव्ज लावतो आपण त्याच्यात पाव इंच जातो आणि शोल्डर आपली येणार 3 इंच बरोबर. एकदम साधे सोप्या पद्धतीने शिकवते, व्हिडिओ स्किप न करता बघा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. आणि मुंडा आपली आहे 6. मुंडा कशी घ्यायची मी जो मेजर घेतो आपण त्या टायमिंगला सांगितलेलं आहे, तो व्हिडिओ बघा जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. मुंडा आहे आपली 6 आणि छाती आहे 37 इंच. आता 37 इंचाची छाती ह्याच्यावर पेपरवर कशी घ्यायची, 37 इंच छाती आहे, हे बघा ह्या पद्धतीने फोल्ड करून घ्यायची, परत एक फोल्ड करायची <clears throat> म्हणजे 4 फोल्ड करून घ्यायची, ह्या पद्धतीने काढायचं. तर आपली चौथा भाग काय आला, 9.5 इंच, 9.5 इंच आलेले आहे. <clears throat> 9.5 plus जो आपण मार्जिन ठेवतो त्याची 1.5 इंच, असं 9.5 ते 1.5 इंच 11 इंच घ्यायची. हे बघा ह्या पद्धतीने 11वरती टिक मार्क करून घ्या. 11वरती टिक मार्क केला. तुमचं जेवढा आहे छाती असू द्या, 32, 34, 36, 37, 38 किती असू द्या, मार्जिन आपल्याला 1.5 इंच वाढवायचं आहे. आणि ह्याला सरळ रेष आखून घ्या आणि ही खालची पट्टी सरळ रेष आखून घ्यायची आहे, कुठेही वाढवायचं नाही आहे. ह्या पद्धतीने तुम्ही कटिंग केला तुमचं ब्लाऊज बिघडणार नाही, मी गॅरंटी देते. सगळ्या टेलरचं माप वेगवेगळा असतो, कटिंग वेगवेगळी असते, त्यामुळे जो आपण आता तुम्ही जे शिकत आहे हे शिकत असेल तर एकच पद्धतीचा व्हिडिओ बघत जावा, जेणेकरून तुम्हाला लक्षात येणार, कन्फ्यूज नाही होणार. व्हिडिओ स्किप न करता बघा. आता आपल्याला ही मुंडेचे आकार जो आपण दिलेला आहे इथून खोलगट भाग असतो आपली, आता ह्याला आखून घ्यायची. हे बघा 1.5 इंच हे पाठीमागचा भाग आणि समोरचा भाग 1 इंच. आपण समोरचा आणि पाठीमागचा दोन्ही भाग, पाठीमागचा आणि समोरचा दोन्ही भाग एकदमच पेपर कटिंग करणार आहे आपण, कारण हे पेपर दोन फोल्ड केलेलं पेपर घेतलेला आहे. आता याला आकार देऊयात, ह्या पद्धतीने आकार द्या. हे बघा ह्या पद्धतीने आकार दिला. आता हे आधी कटिंग करून घेऊयात, जेणेकरून तुमचा पाठीमागचा आणि समोरचा भाग निघेल. जे आपण आखून घेतलेला आहे ह्या पद्धतीने कटिंग करून घेऊयात. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि कुठं नाही कळलं तिथे कमेंट करून सांगा, जेणेकरून मला तुमचं प्रश्नाचं उत्तर देता येईल, तुमचा डाऊट क्लिअर होईल. हे बघा ह्या पद्धतीने कटिंग केला. ही जी जॉईन असते जॉईन काढायची. पेपर घेताना जॉईन पेपरच घ्यायचे, जेणेकरून आपलं समोरचं आणि पाठीमागचं दोन्ही भाग एकदमच कटिंग केला जाईल, सिंगल नाही घ्यायचं. जी खालची भाग होती हे आपण आखलेलं आहे, त्याची खालची भाग हे ठेवा आता साईडला. आता जी वरची भाग आहे म्हणजेच ही समोरची भाग, हे तर आपण अडीचला टिक मार्क केलेला आहे, म्हणजेच ही समोरची गळा. आता समोरची गळा आहे आपली 6.5 इंच. हे बघा इथं 6.5 इंच असं ह्या पद्धतीने टिक मार्क करून घ्यायची. तुम्हाला मेजर घेताना सांगितले मी क्रॉसमध्ये नाही घ्यायचं म्हणून, इथून ह्या पद्धतीने 6.5 इंच सरळ घेतला. आता ह्याला या पद्धतीने जी कटोरी काढताना आपली चुकती, छोटी मोठी होती कटोरी, त्यासाठी इथं मेन लक्ष द्या. बघा, आपण मार्जिन काढलेलं 1.5 इंच, हे 1.5 इंच सोडायचं. मार्जिन जो घेतलेला आपण ते 1.5 इंच सोडायचं आणि इथून 2.5 इंच सोडायचं आपल्याला. हे बघा, इथून 2.5 इंच सोडायचं. मग आपली ही राहिलेली ही कटोरीची बाग. मग आपली कटोरी किती येणार? 6.5 आलेली आहे. हे बघा, 6.5ची कटोरी आलेली आहे. ह्याच पद्धतीने कोणताही मापाचा असू द्या, 32, 34, 36, 30, कोणताही कटोरीचा माप असू द्या, आधी 1.5 सोडायचं नंतर ना 2.5 इंच सोडायचं. कटोरी अंदाजाने 6, 6.5, 7 अशी घ्यायची नाही. तुमची कटोरीचा ब्लाऊजचा जो माप असतो कटोरी, मग कटोरीच्या आपल्या छातीच्या पुढे तर जातो किंवा कमी तर पडतो, ते त्यामुळे ह्या पद्धतीनेच आखून घ्यायची. आता ह्याला आकार देऊयात. जी गळ्याला आपण 1.5 वरतून आकार दिलेला आहे तिथून ह्या पद्धतीने गोल आकार द्या. हे बघा, ह्या पद्धतीने आकार द्या. झाली तयार. आता ह्याला व्यवस्थित कटिंग करून घेऊयात. जे खोलगट भाग दिलेला आहे आकार समोरचा, त्याला आकार कट करून घ्या. आणि हे सगळं आता आखून घेतलेलं सगळं कटिंग करून घेऊयात. थांबा, ह्या पद्धतीने असं ह्या पद्धतीने कट करून घेऊयात. ही आपली समोरची गळा, हे कटोरी आपली. कटोरी आपल्याला अजून वाढवून घ्यायची आहे. हे बघा, हे भाग आपल्याला ह्या पद्धतीने सांभाळून ठेवायची. ही टाकून दिलं तर चालते. ही कटोरीला आता वाढून घ्यायची. कटोरी आपल्याला कसं वाढून घ्यायचं ते बघूयात. बघा, पेपर घ्यायची, जो शिल्लक तुकडा बिपडा कोणताही पेपर असू द्या, ह्या पद्धतीने ठेवायची. ही आपली डावा हात आहे, ही उजवा हात. डावा हाताच्या बाजूला आपली सरळ लाईन आली पाहिजे, हे लक्षात राहू द्या, नाहीतरी आपली कटोरीची जी ताणला जातो ती ताणला जाणार नाही, सरळच येतो, नाहीतर कटोरीत आपल्याला फुल पॅक बांधल्यासारखं वाटणार. त्यामुळे कटोरी आपली पप व्यवस्थित येणार. त्यासाठी काय करावं लागेल, डाव्या हाताचा बाजूला ही लाईन आली पाहिजे. या आहेत त्या पद्धतीने आखून घेऊयात आधी. हे बघा, हे आखून घेतलं.
सगळ्यांची कटोरीची कटिंग वेगवेगळी असते, सगळ्याच टेलरची पद्धत वेगवेगळी असते. त्यामुळे जे आपण टेलरला एका टेलरला फॉलो करत असेल तर त्याच टेलरची पद्धतीने शिवा, जेणेकरून तुमचं माप चुकणार नाही, ब्लाऊज चुकणार नाही. तर आता आपल्याला इकडं हे बघा, इकडे 1.5 इंच घ्यायची, इकडे 1.5 इंच, इकडे 1.5 इंच घेतलं आणि इकडे सुद्धा 1.5 इंच घ्यायची आहे. काही टेलर इकडे 1 घेतात, तसं नाही करायची. हे बघा 1.5 इंच घ्यायची. तुमची छाती केवढीही मोठी असू द्या, आपल्या पफमध्ये व्यवस्थित राऊंडमध्ये शेपमध्ये बसणार, ही माझी गॅरंटी आहे. या पद्धतीने शिवा. हे बघा इकडे 1.5 इंच आणि इकडे 1.5 इंच, 1.5 1.5 आणि इकडे पाव इंच. जर नवीन असाल तर ह्या पद्धतीने आखून घ्या पाव इंच. हे बघा इकडे पाव इंच, इकडे पाव इंच आणि जो माप आपण टिक मार्क केलेला आहे तिथे ह्या पद्धतीने लाईन ओढून घ्या.
फिरायला नाही चालली.
हे बघा ह्या पद्धतीने लाईन आखून घेतलं आणि इकडे सुद्धा आकार द्यायचे आपल्याला हाताने.
फक्त माझ्या शाळेत
हे बघा ह्या पद्धतीने आकार ह्या पद्धतीने शेप आला पाहिजे गोल राऊंडमध्ये. आणि आता मेन इथे काय करायची, जे आपण आखलेलं आहे इथून इथून ह्या पद्धतीने हे बघा इथपर्यंत मोजून घ्या. आता आपली कटोरीची माप किती आलेलं आहे, 9.75. हे बघा इथून इथून इथपर्यंत 9.75. आता ह्याची अर्धा करून घ्यायची आपल्याला.
9.75.
ही टेप ठेवला फोल्ड करून ह्याला टिकमार्क करून घेऊयात. ह्याला टिकमार्क करून घ्यायची आणि इथून खाली 1.5 इंच, इथून खाली हे 1.5 इंच, 1.5 1.5 1.5 लक्षात राहू द्या, पाव आणि पाव. तुमचा कटोरी चुकणार नाही, पप व्यवस्थित येणार. आपले भरपूर व्हिडिओज आहेत चॅनलवरती, चॅनलवरती सबस्क्राईब करा, तुम्ही चॅनलवरून सगळे व्हिडिओ पाहू शकता. कुठेही प्रश्न निर्माण झाला तर कमेंट करा, तुमचं उत्तर भेटेल. बोलल्याशिवाय कोणत्याही प्रश्नाचं उत्तर निघत नाही. तुम्हाला जमत नसेल तर प्रश्न विचारा, तुम्हाला उत्तर भेटेल. हे बघा इथून ह्या पद्धतीने क्रॉसमध्ये लाईन मारला, आता इकडे पण क्रॉसमध्ये लाईन मारून घ्यायची. आणि आता कटिंग करून घ्या. आणि आपली कटोरी चुकली का बरोबर आली ह्याच्यावरून कसं ओळखायची, चला पाहूया. आधी व्यवस्थित कटिंग करून घ्या.
बघा, या पद्धतीने कटिंग करून घ्या.
नाही.
ही आपली कटोरी निघाली. आता चुकली का बरोबर आली कसं ओळखायचं? हे बघा,
नीट बघ. ह्याच्यात नाही आहे.
हां, ठेवलं एकावर एक,
मी का ठेवले होते?
आपली टोक बरोबर सेंटरमध्ये आली, मग तुमची कटोरी बरोबर आलेली आहे. हे बघा, ही एकावर एक ठेवायचं कागद, एकावर एक ठेवलं आणि कटोरी आपली सेंटरमध्ये जे आपण लाईन मारलेली ती बरोबर आली, म्हणजे तुमची कटोरी बरोबर आलेली आहे. आता नेक्स्ट व्हिडिओत आपण ब्लाऊज कटिंग कसे करायचे आणि स्टिचिंग कशी करायची ते पाहूयात. चला बाय.